Yeah. So here is the thing. So last time we have saw, uh, here is the thing. Last time we have saw the how the uh, how the Chhatrapati Shivaji Maharaj Chhatrapati Shivaji महाराजांना कशा प्रकारे पकडण्यात आलं. नंतर त्या अ, नंतर <coughs> येसुबाई, ताराबाई आणि छत्रपती राजा अ, राजाराम आणि शाहू अ, म्हणजे कु कुमार शाहू यांना अ, आपण बोललो होतो की अ, रायगडामध्ये कशाप्रकारे मुघलांद्वारे त्यांना पकडण्यात पकडण्यात आलं होतं. म्हणजे त्यांना मुघलांनी रायगडाला विळखा घातल्या कारणाने हे पूर्ण रॉयल फॅमिली म्हणजे जे काही अ, अ, जे काही त्यांची अ, पिढी होती त्यांचा धोका निर्माण झाला होता आणि त्यात येसुबाई पुढे आले आणि येसुबाईंनी बोललं की मी अ, मुघलांच्या अगेन्स्ट लढा देईल. परंतु राजाराम अ, आणि अ, त्यांची बा- अ, त्यांची पत्नी अ, ताराबाई यांना काय केलं होतं, यांना रिलीज करण्यात आलं होतं. तिथून त्यांना सुटका देण्यात आलेली होती. तिथून त्यांना सुटका दिल्या आल्याने आपण बघू शकतो. तर नेक्स्ट आपण बघूया की what is happening and आणि ते लोकं कुठे आले होते? जिंजीला आले होते. <coughs> सॉरी. ते लोकं जिंजीला आले होते. आता पुढचा आपण सिनारिओ बघून घेऊया. पुढचा आपण मोमेंट बघूया की कशाप्रकारे अ, येसुबाई अ, यांनी तो लढा किंवा तो जो फाईट आहे तो कंटिन्यू ठेवला आपण बघणार आहोत. ठीक आहे. तर बघा, the movement of the Marathas. It was difficult to defend the Raigad Fort against the might uh, of the Mughals. The Mughals ca- uh, Mughals captured Raigad in November sixteen eighty-nine and arrested the Maharani Yesubai and Shahu. So बघा, what they are saying. So while going to the uh, Jinji, Rajaram Maharaj and uh, assigned the duty to the fight against the Mughal, and we can say the Ramchandra Pant Amatya, and we can say the Shankarji Narayan Sachiv, and the San, uh, we can say the Santaji Ghorpade, and the uh, we can say the Dhanaji Jadhav. या लोकांनी एक फाईट घेतली होती. या लोकांनी एक ड्युटीज आपल्यावरती घेतली होती. म्हणजे काय ते आपण बघूया. तर बघा, बेसिकली कसं झालं, बेसिकली आपण बोललो होतो what was the scenario, काय काय घटना घडली होती बघा. त्यावेळेस या सगळ्यांना, या चौघा लोकांना काय रायगडामध्ये पकडण्यात आलं होतं. रायगडाला विळखा घालून म्हणजे रायगडाला सीज करून रायगडाला सीज करून सीज करणे म्हणजे काय की चारही बाजूने बघू आपण मूव्हीजमध्ये, फिल्ममध्ये आपण बोलतो की आपको चारो दि- अ, चारो दिशाओं से police. Yeah, so what what exactly happen, काय तिथे झालं होतं ते आपण बोलून घेणार आहोत. Yeah, just give me. So what exactly happen over there that we are going to going to know. तर बघा, ज्याप्रमाणे बघा अ, ज्याप्रमाणे आपण बघतो बेसिकली जे पोलीस लोकं असतात ते बघा बोलतात एखादा चोरला किंवा डाकूला पकडताना काय बोलतात की पोलीस ने तुमको चारो दिशाओं से घेर लिया है. अशा प्रकारचे डायलॉग ते बेसिकली यूज करत. तर अ, त्याप्रमाणे त्या ज्याप्रमाणे पोलीस विळखा देतात आणि बोलतात की अ, बोलतात की आपको चारो दिशाओं से अ, घेर घेर चुका है. त्या प्रकारचं सिनेरियो किंवा त्या प्रकारचं एक अ, गोष्ट आपल्या अ, मु- मुघलांनी या चौ- चौघाही रॉयल फॅमिली म्हणजे जे रॉयल फॅमिली मेंबर्स आहेत त्यांच्याबरोबर त्यांनी म्हणजे शाही घराणं यांच्याबरोबर त्यांनी केलं होतं. बघा, मराठ्यांचं <coughs> मराठ्यांना मराठ्यांची राजधानी म्हणजे स्वराज्याची राजधानी आपण रायगड होते आपल्याला बघू शकतो. तर याला <coughs> सॉरी रायगडला विळखा देण्याचं त्यांनी काम केलं. त्यांनी सीज केलं होतं, म्हणजे विळखा त्यांनी दिलेला होता. आणि या मोमेंटला आपण बघू शकतो की त्या अ, त्यांच्यापैकी जे दोन जण होते, ताराबाई आणि अ, अ, राजाराम, हे काय झाले होते, त्या रायगडावरून निसटून बाहेर जिंजीला गेले होते. जिंजीच्या किल्ल्याला ते गेले होते, जिंजीकडे. म्हणजे खूप डाउन साइडला, दक्षिण साइडला ते गेलेले होते. आणि आपण बोललो होतो आणि आपण बघू शकतो की त्यांना लढा देण्यासाठी कोण होते? येसुबाई तिथे होती. राणी महाराणी येसुबाई तिथे अवेले अ, अवेलेबल म्हणजे ती तिथे स्टँड घेतले होते. आणि बघा, त्यांचं एवढं बलाढ्य सैन्य होतं आणि त्यांसमोर मो मो त्यांसमोर अ, म्हणजे फाईट देणं, त्यांना जास्त वेळ फाईट करणे मराठ्यांना कुठे-कुठे मुश्किल पडत होतं. बघा, मराठ्यांना कुठे-कुठे मुश्किल पडत होतं. कारण त्यांचं सामर्थ्य होतं हे खूप जरा जास्त प्रमाणात असल्या कारणाने आपण बघू शकतो की ते कुठे ना कुठे अ, कुठे ना कुठे मराठ्यांचं सा अ, सामर्थ्य हे कमी पडत होतं. आणि रायगड शेवटी काय झालं, रायगड अ, सोळाशे एकोणनव्वद म्हणजे सिक्स्टीन एटी नाईनला नोव्हेंबरमध्ये captured by and the Raigad captured by the Mughals, म्हणजे रायगड मुघलांद्वारे कॅप्चर झाला होता. त्यांनी तो कॉन्कर केला होता. त्यांनी तो जिंकून घेतलेला होता. आणि त्यांनी नंतर महाराणी येसुबाई आणि शाहू यांना अरेस्ट केलं होतं. त्यांना बंदी केलेले होते. आणि एवढंच नाही, तर बघा जेव्हा अ, अ, राजारामजी महाराज हे काय करत होते, हे जेव्हा
सर, आवाज नाही येत.
ओके, प्रकारची गोष्ट झाली होती. आणि काय झालं होतं, येसुबाई आणि शाहू महाराज किंवा शाहू अ, शाहू बाळ यांना काय करण्यात आलं होतं, बंदी बनवण्यात आलं होतं. आणि <coughs> जेव्हा जेव्हा राजाराम महाराज हे कुठे जात होते, जिंजीला जात होते, तेव्हा मुघलांसोबत लढण्याची जी काही अ, ड्युटी होती किंवा मुघलांसोबत लढण्याची जी काही जबाबदारी होती, त्यांनी रामचंद्र अमात्य, नंतर शंकराजी अ, शंकराजी नारायण सचिव, नंतर संताजी घोरपडे, नंतर धनाजी जाधव यांच्या हस्ते त्यांनी सोपवलेली होती. बघा, from Marathi point of view, the situation was critical. Aurangzeb had, uh, or we can say the inside the many Maratha Sardar to his side by giving them the Watans and Jahagiri. नंतर Rajaram Maharaj also used the same tactics to thwart the Mughal plans. It was promised that, uh, or uh, promised that if the Mughal, uh, if the Maratha Sardar captured the Mughal territory, it would be given to him as a Jahagir. And due, due to the promises, uh, due to these promises, many capable Maratha Sardars came forward and they started invading the uh, Mughal territory with the warrior and they defeated the Mughal generals. Santaji and the Dhanaji were the forefront, uh, forefront uh, in this action. The act, or we can say the, against their uh, surprise attack and the guerrilla tactics, the uh, enormous amount of war materials and the heavy artillery of the Mughal were, uh, were the little use. The Mughal force.
Were at their wits uh, end and no one uh, or the one on occasion the Santaji Ghorpade and Vithoji Chavan even cut the carrier away the golden uh, pinnacle of the emperor's of his own tent and the surprise attack. म्हणजे बघा अ, बघा बेसिकली इथे कोणती मोठी गोष्ट झाली ते आपण बघूया. बघा, ह्याच्यामध्ये काय झालं होतं की ही जी दशा होती बघा, अ, कोणती अ, की बेसिकली आपण शॉर्टली बोलूया की बघा रायगड आहे, रायगड आपल्या हाताने गेला. ते छत्रपती अ, छत्रपती राजाराम आहे जिंजीमध्ये सध्या होते, जे पुण्यामध्ये नसताना किंवा रायगडमध्ये नसताना ते जिंजीमध्ये गेले होते बघा. तर या सिच्युएशनमुळे आपण बघतो की काही अ, सरदारांकडे म्हणजे जे आपले संताजी घोरपडे आहेत किंवा शंकराजी नारायण सचिव आहे किंवा रामचंद्र पंत अमात्य आहे किंवा धनाजी जाधव यांच्या हाती ती जिम्मेदारी दिलेली होती. परंतु ही जिम्मेदारी त्यांच्या हाती दिली होती, ते लढाई सुद्धा बऱ्यापैकी आणि चांगल्या प्रकारे उत्कृष्टरित्या ते लढाई देत होते. परंतु त्यावेळेस काय झालं होतं, त्यावेळेस मुघलांनी एक अशा प्रकारचे एक डावपेच खेळले आणि काय केलं होतं की आपले जे लोक आहेत बघा, आपल्या लोकांना आपल्याला माहिती आहे, आपल्या लोकांना आपल्याला म्हणजे आपले जे सरदार आहे किंवा आपले जे मिलिटरीज आहे त्यांना काय दिले जात असत, पगार दिले जात असत, त्यांना पेमेंट्स दिले जात असत, त्यांना पगार दिले जात असत, राईट. म्हणजे जो आपला मंथली पेमेंट आपण जो बोलतो अ, ते त्यांना प्रोव्हाइड होत असते. परंतु परंतु अ, परंतु मुघलांनी काय केलं, मुघलांनी मुघलांनी त्यांना आमिष दाखवलं. मुघलांनी त्यांना आमिष कसं दाखवलं की तुम्हाला वतन आणि जहागिरी तुम्हाला देण्यात येईल, म्हणजे तुम्हाला एका प्रदेशचा राजा बनवण्यात येईल, तुम्हाला एखादा प्रदेश जहागिरी म्हणून देण्यात येईल, अशा प्रकारच्या जहागीर म्हणून देण्यात येईल, अशा प्रकारचे त्यांना प्रॉमिस करण्यात आलं होतं आणि अशा प्रकारचे त्यांना आमिष दाखवून त्यांना आपल्या साईडने करण्यात आलं. म्हणजे मराठी सरदार हे काही अ, वतन आणि जहागीर या आमिषापोटी कुठे गेले होते, मुघलांच्या साईडला गेले होते. आणि हा जो काळ होता हा क्रिटिकल काळ होता, हा क्रिटिकल काळ होता आपल्या मराठ्यांसाठी. म्हणजे कारण खूप असे जे आपले अ, जे सरदार होते शूरवीर, ते त्यांच्या साईडने गेले होते. परंतु परंतु बघा, परंतु राजाराम अ, अ, छत्रपती राजाराम महाराज यांनी सुद्धा तीच एक पद्धत वापरली. त्यांनी सीधा आपल्या जे सरदार आहेत किंवा आपले जे मिलिटरी बेसेस आहेत किंवा जे आपले जे अ, योद्धा आहेत, त्या योद्ध्यांना प्रॉमिस केलं की त्यांना एक प्रॉमिस देण्यात आला होता की तुम्ही जो प्रदेश जिंकून घ्याल तो प्रदेश तुमचा, मुघलांचा जो प्रदेश तुम्ही जिंकून घ्याल तो प्रदेश तुमचा. अशा प्रकारे त्यांना प्रॉमिस केल्यानंतर आपले जे काही शूरवीर आहेत, जे आपले जे जवान आहेत, ते ते सरप्राईज अटॅक करून, म्हणजे एक अचानक हमला किंवा आपल्याकडे गोरिला टॅक्टिक्स, म्हणजे आपल्याकडे काय अ, अ, गोरिला टॅक्टिक्स आपल्याकडे होते. म्हणजे आपल्याकडे काय होतं की अ, गोरिला टॅक्टिक्स म्हणजे आपण जंगलामध्ये लपून वगैरे हमला करण्यासाठी आपण एक्सपर्ट होतोय. गनिमी कावा ज्याला आपण बेसिकली म्हणतो, गनिमी कावामध्ये आपण एक्सपर्ट होतो आणि आपण सरप्राईज अटॅक करण्यामध्ये नेहमी एक्सपर्ट होतो. <coughs> राईट. सो अशा प्रकारच्या जी गोष्ट होते, अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत, या गोष्टी करता करता बराचसा अ, बरा बराचसा जो पार्ट आहे मुघलांचा, बराचसा जो पार्ट आहे हा आपल्याकडे पुन्हा आलेला होता. तर मुघलांचा बराचसा पार्ट आहे तो आपण जिंकून घेण्यात होता. आणि या शर्यतीमध्ये म्हणजे या गोष्टीमुळे काय झालं होतं, या गोष्टीमुळे बऱ्यापैकी आपण बोलत होतो की जे सरदार आहेत, जे आपले सरदार आहेत त्यांच्यामध्ये एक स्पर्धा लागली होती की कोण मुघलांचा अ, प्रदेश जास्तीत जास्त जिंकून येणार. तर त्यामध्ये आपण बघू शकतो अ, जे संताजी आणि धनाजी हे जे होते हे खूप वरती होते आणि यांनी जास्तीत जास्त प्रदेश जिंकून घेतलेला होता. तर अशा प्रकारची गोष्ट आणि एवढंच नाही तर ते इथपर्यंत पोहोचले होते की संताजी घोरपडे आणि विठो विठोजी चव्हाण हे even even cut the carrier away the golden pin of the emperors of emperor's own tent and the surprise attack. म्हणजे त्यांनी जो बघा अ, बघा अ, एखादा राजाचा जर टेंट असेल किंवा राजाचं जर घर असेल त्याच्यावरती एक काही ना काही चिन्ह असतं की तो घर राजाचा आहे म्हणून हे घोषित करण्यात येते. तर ते राजाचा जो घराचा जो चिन्ह होता ते सुद्धा तोडण्यामध्ये म्हणजे या दोघांनी तोडला होता. या दोघांनी तोडला होता सरप्राईज अटॅकमध्ये. तर ही सगळी गोष्ट झालेली होती. असं एवढ्या प्रमाणे अ, ही गोष्ट झाली होती. म्हणजे बघा त्यांच्याच अ, त्यांचीच टेक्निक त्यांच्यावरती पुन्हा वापरण्यात आलेली होती. तर बघा आता आपण बघूया सीज ऑफ जंजिरा म्हणजे सीज ऑफ जंजिरा म्हणजे जंजिराला कशाप्रमाणे पकडण्यात आलं होतं की जंजीर हा किल्ला कशाप्रमाणे वेढा घातण्यात आला होता ते आपण बघणार आहोत. बघा, once the Raigad was captured, the emperor uh, sent the uh, Zulfikar Khan to the south to campaign the Janjir, and he led the siege or uh, siege, uh, siege to the fort of Gingee. The Maratha defended the fort bravely so nearly eight years, and the Mughal force engaged in the siege were they fiercely attacked or the fiercely attacked from the outside by the Santaji and the Dhanaji. The Rajaram Maharaj escaped to the siege and they returned to the Maharashtra. Later, the Zulfikar captured the fort Jinji. A return of uh, Jinji. The return of Rajaram Maharaj to the Maharashtra gave the boost to the Maratha activity, and the Marathas attacked Mughal territories of Khandesh, the Varad, and the Beg, uh, Bengal or uh, Beg, uh, Bagnal. Okay, Bagnal. The Rajaram Maharaj inspired the hundred of brave Maratha warriors like the Santaji and Dhanaji, and his under, uh, understanding the nature and the uh, statesmanship. He motivates them to protect the Swaraj and thus to perform the very valuable task. But even all the uh, all was uh, all was taking place, the Rajaram Maharaja died on second March uh, seventeen hundred on Sinhagad after the short period of uh, illness. म्हणजे बघा या ठिकाणी काय झालं होतं, या ठिकाणी आपण बोलतो होतो एखादं सीज ऑफ जिंजी होतं, म्हणजे जिंजीला वेढा कसा घालण्यात आला ते बघा. बघा अ, तर बघा हे सगळे ॲक्टिव्हिटीज ते एका साइडने चालूच होते. हे सगळे ॲक्टिव्हिटीज ते एका साइडने चालू होते. म्हणजे अ, मुघलांचे प्रदेश जिंकणे, रायगड त्यांच्या अजूनही रायगड हा त्यांच्या हाती होता. अजूनही रायगड हा त्यांच्या हाती होता. आणि अ, हे जे आदेश देत होते, हे जे आदेश कोणाकडून जिंजी जिंजी या किल्ल्यावरून अ, राजारामजी हे सगळ्यांना देत होते. परंतु परंतु काय झालं होतं, की रायगड आपल्या हाती आल्यानंतर अ, छत्रपतींना मारण्यासाठी किंवा छत्रपतींना पकडण्यासाठी जुल्फर खान जो आहे, जो जुल्फिर अ, जुल्फिकार खान हा काय हा काय झाला होता, याने आपला वेढा म्हणजे याने आपला जो काही अ, म्हणजे आपला जो अटॅक आहे किंवा आपला जो सगळं काय अ, लक्ष आहे तो कोणाकडे कॉन्सन्ट्रेट केलं होतं, आपले जे पॉवर जिंजीवरती कॉन्सन्ट्रेट केले होते आणि जिंजीला त्यांनी वेढा केला होता. म्हणजे जिंजीला त्यांनी सीज केलं होतं. म्हणजे चौघ्या भावाने त्यांनी वेढा दिलेला होता, की जेणेकरून जेणेकरून राजाराम महाराज हे तिथे अटकून जातील अशा प्रकारचे त्यांनी नियोजन केलेले होते. परंतु यामध्ये सुद्धा मराठ्यांनी एक बऱ्यापैकी चांगली एक अ, चांगला लढा दिला आणि त्यांनी ॲट लीस्ट एट वर्ष, आठ वर्ष तो लढा लढवला. आठ वर्ष त्यांनी तो अ, किल्ला लढवला. म्हणजे विचार करा, एखादा किल्ला ज्याला चारही बाजूने वे- पकडण्यात येतो आणि तरी सुद्धा त्याला आठ वर्ष लागतात त्यांना कॅप्चर करण्यासाठी, तरी सुद्धा आठ वर्ष लागतात त्यांना कॅप्चर करण्यासाठी. मीन्स थिंक अबाउट दिस की केवढं वॉर टॅक्टिक्स आपल्याकडे चांगले होते, केवढ्या प्रकारे वॉर टॅक्टिक्स आपल्याकडे चांगले होते. तर अशा प्रकारचे सिनारिओज होत होते. तर अशा प्रकारच्या गोष्टी आपण बघू शकतो. परंतु अ, परंतु तिथून अ, राजारामजी कशाबसे तिथून निसटले, जिंजी अ, जिंजी या किल्ल्यावरून निसटले आणि ते महाराष्ट्रात पुन्हा आले होते. आणि बघा, बोलतात ना, अ, कभी कभी जीतने के लिए हारना भी पडता है. तर अशा प्रकारची गोष्ट अ, राजाराम राजाराम महाराज यांनी केली होती. तर बघा, शिवाजी महाराजांची पण तसेच अ, एक अ, पॉलिसी होती, की त्यांनी पण त्यांनी काय केलं होतं, वो भी ते पण हेच बोलायचे की कभी कभी हारने के लिए सॉरी कभी कभी जीतने के लिए हारना भी पडता है. तो अशा प्रकारचे त्यांनी सिनारिओ अशा प्रकारचे त्यांनी केला आणि त्यांनी जिंजी तर सोडला, परंतु जिंजी सोडून ते महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्रात <coughs> आल्यानंतर जिंजी जो बेसिकली आता आपण बघू तो आंध्र प्रदेश अ, किंवा तामिळनाडूमध्ये, आंध्र प्रदेश तामिळनाडूमध्ये आपल्याला दिसून येईल, राईट. तर तिथून ते कुठे आले होते? महाराष्ट्रात आले होते. महाराष्ट्र आल्यानंतर आपले जे महाराष्ट्राचे लोक आहेत, आपल्या राजाला बघून त्यांना पुन्हा एक ताकद आली, पुन्हा एक त्यांना मोटिवेशन किंवा ते सगळेजण मोटिवेट झाले होते आणि ते सगळे इन्स्पायर झाले होते आणि याच कारणामुळे त्यांनी त्यांचा जो लढा हा प्रखर अजून झाला होता. आणि पुन्हा राजाराम यांनी प्रत्येक एक सरदार, मराठ्याचे खूप असे सरदार यांना इन्स्पायर केले, त्यांना सांगितले की आपण लढायला पाहिजे, आपलं स्वराज्याचं आपल्याला लक्ष अ, स्वराज्याचं आपल्याला रक्षण केलं पाहिजे. अशा प्रकारचे त्यांनी अ, सांगून किंवा अशा प्रकारचे बोलून किंवा घोषणा करून त्यांनी सगळ्या ह्यांना इन्स्पायर केलं होते. त्यांना सगळ्यांना काय केलं होतं, मोटिवेट केलं होतं आणि एकत्रित सुद्धा केलं होतं. परंतु याच्यामध्ये एक छोटीशी दुःखद घटना म्हणजे एक दुःखद घटना अशी झाली की सगळेजण इन्स्पायर होत होते आणि सगळेजण लढा आपला प्रखर होत होता आणि त्यावेळेसच दोन मार्च सतराशे अ, सतराशेला बघा त्यांना लढाई केव्हा देण्यात आलं ते बघा नाईन्टीन एटी सिक्सला आपण बोलत होतो, नाईन्टीन एटी नाईनला सॉरी सिक्स्टीन एटी नाईनला बेसिकली रायगड काबीज करण्यात आला होता. त्याच्यानंतर बोलत होतो आठ नऊ वर्ष म्हणजे बेसिकली आपण बोलत होतो की नाही नाही बोलता नाही अ, सिक्स्टीन नाईन्टी फायला वगैरे किंवा सिक्स्टीन नाईन्टीच्या आसपास ते राजाराम महाराज आपले अ, म्हणजे सोळाशे नव्वद किंवा सोळाशे पंच्याऐंशीच्या मध्ये राजाराम महाराज आपले इथं आलेले आपण बघू शकतो. कुठे? महाराष्ट्रामध्ये. परंतु यावेळेस त्यांचा त्यांचा मृत्यू सतराशेला म्हणजे लगेच दहा ते पंधरा वर्षामध्ये त्यांचा मृत्यू झाला कारणामुळे आपण बघू शकतो, अ, म्हणजे छोट्याशा कार अ, आजारामुळे त्यांचा मृत्यू झालेला आपण बघू शकतो. तर बघा, the Rajaram Maharaja was thoughtful and the and the kind hearted. He brought together all the capable uh, people of the Maratha Empire. He united them and created a new uh, enthusiasm or enthusiasm Enthusiasm uh, amongst amongst them. And they we can say that after the death of Sambhaji Maharaj, he fought against the Aurangzeb for the eleven uh, years with the great courage and the uh, and we can say the tenacity. The Rajaram Maharaj, uh, the greatest achievement was to protect the Swarajya to those the extremely difficult time. While they describe or describing the Rajaram Maharaj, the noted historian, historian uh, Raisatkar G S Sardesai has used the adjective uh, uh, Sthira Buddhi or the level headed. He cannot be described the better word than this. म्हणजे बघा, स्थिर स्थिर बुद्धी हा एक त्यांना एक हे देण्यात आलं होतं. काय देण्यात आलं होतं? त्यांना एक पदवी किंवा त्यांना त्यांना बोलण्यात आलं स्थिर बुद्धी, अशा प्रकारे त्यांना बोलण्यात आलं होतं. स्थिर बुद्धी त्याचा अर्थ आपण काय बोलत होतो आणि ह्याचा अर्थ काय ते आपण जाणून घेऊया. तर ह्याचा या शब्दाचा जर आपण अर्थ कळाला तर आपल्याला राजाराम महाराजाविषयी माहिती कळेल. तर बघा बघा राजाराम महाराज यांनी काय केलं होतं? राजाराम महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांनी what he what he did, तर त्यांनी काय केलं होतं, एक डिफिकल्ट टाइम होता, एक खूप असा राजाराम महाराजांनी एक डिफिकल्ट टाइम होता जेव्हा मुघल आपल्यावरती चढून आलो होते, आपल्या हातून रायगड गेला होता, जिंजी गेला होता. एवढा डिफिकल्ट टाइम म्हणजे जे एक इम्पॉर्टंट गड होते, जे खूप महत्त्वाचे आपले गड होते, ते सुद्धा आपल्या हातातून गेले होते. पण तरी सुद्धा तरी सुद्धा राजाराम महाराजांनी लोकांना एकत्र केलं होतं. त्यांच्यामध्ये एक नवीन ऊर्जा, नवीन स्फूर्ता, and we can say they enthusiast them, they motivate them and they inspired inspired the every person. So yeah, so what happen, तर बघा एवढा एक क्रिटिकल सिनॅरिओ असून सुद्धा रायगड, जिंजी हे आपल्या हातातून गेला होता, तरी सुद्धा त्यांनी प्रत्येक एका सोल्जरला म्हणजे प्रत्येक एका मराठ्यामध्ये एक सोल्जर त्यांनी एक लढवय्या त्यांनी जागृत केला होता आणि प्रत्येक एका लढवय्याला स्वराज्याचं रक्षण केलं पाहिजे अशा प्रकारे त्यांनी इन्स्पायर केलं होतं आणि त्यांनी स्वराज्याचं रक्षण सुद्धा केलेलं होतं. तर बघा एवढा डिफिकल्ट टाइम, बघा प्रॉबेबली एखादा डिफिकल्ट टाइम एकदम खूप असं संकटाचा काळ आला तर आपण काय होतं, आपली बुद्धी ही काय होते, स्थिर राहत नाही. आपण काय करतो, आपण खूप अ, आपलं मन व्याकुळ होतं. काय करू, काय नाही, काय करू, काय नाही, अशा प्रकारचे आपण नेहमी कार्य करत असतो आणि त्या क त्या हडबडीमध्ये किंवा त्या अ, कमी ह्याच्यामध्ये आपले अ, काही-काही गोष्टी नक्कीच चुकत असतात. परंतु परंतु राजाराम महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांनी कोणतीही हडबडली किंवा कोणतीही अशांतता स्वतःमध्ये न दाखवता त्यांनी शांतपणे आणि सर्वच गोष्टी व्यवस्थित पार केल्या होत्या आणि त्यांनी जो त्यांचा जो मोटो होता स्वराज्याचं रक्षण करणं, हे स्वराज्याचं रक्षण त्यांनी नक्कीच केलं होते. भलेही रायगड आणि भलेही जिंजी आपल्या हातातून गेलेल्या होता त्या मोमेंटला, परंतु स्टिल त्यांनी स्वराज्याचं रक्षण हे व्यवस्थित केलेलं होतं आणि त्यांनी एक नवीन टीम, नवीन एन्थुसियाझम असलेली जी टीम आहे ती त्यांनी बनवलेली होती. म्हणजे मराठ्याच्या नवीन जे अ, नवीन सैन्य, नवीन उत्स्फूर्त सैन्य त्यांनी बनवले होते आणि एवढंच नाही, ते अकरा वर्ष मुघलच्या अगेन्स्ट, औरंगजेबच्या अगेन्स्ट अकरा वर्ष त्यांनी लढा दिला होता आणि ते पण एक खूप अशा चांगल्या करेजने म्हणजे खूप अशा शौर्याने आणि धैर्याने त्यांनी अ, बघू शकतो त्यांना अकरा वर्ष लढा दिलेला होता. आणि म्हणून राजाराम महाराजांना the greatest achievement to protect the Swarajya, म्हणजे त्यांचा स्वराज्याला रक्षण देणे किंवा स्वराज्याला प्रोटेक्ट करणे हा त्यांचा ग्रेटेस्ट अचिव्हमेंट होता आणि त्यांनी तो परिपूर्ण केला सुद्धा. म्हणजे त्यांनी जिवंत होते तोपर्यंत त्यांनी ते परिपूर्ण त्यांनी केलेले होते. म्हणून म्हणून बघा, म्हणून त्यांना ब- मुश्किल काळामध्ये म्हणजे खूप अ, खराब वेळ होता मराठ्यांसाठी, पण तरी सुद्धा त्यांनी आपलं डोकं शांत ठेवून व्यवस्थित सगळे कार्य त्यांनी केले आणि त्यांनी त्यांच्या हाती जो कार्य होता स्वराज्याचं रक्षण करण्याचं ते त्यांनी केलं होतं. आणि म्हणूनच त्यांना काय म्हणण्यात आलं होतं? स्थिर बुद्धी. म्हणजे एक स्थिर बुद्धीला, स्थिर मनाचा, म्हणजे व्याकुळ न होणारा किंवा चंचल न होणारा किंवा आपण बोलतो की संकटाला बघून घाबरून न जाणारा मनुष्य अ, किंवा घाबरून न जाणारी बुद्धी म्हणजे स्थिर बुद्धी आपण त्यांना बोलू शकतो. आणि ते कोणाची होती? राजाराम महाराजांची होती. आणि हेच आपण बघू शकतो. आणि याच कारणामुळे त्यांना रिया अ, रियासतकर जी एस सरदेसाई हे जे अ, हे हिस्टोरियन होते, त्यांनी काय केलं होतं, त्यांनी त्यांना ॲडजेक्टिव्ह म्हणजे त्यांनी त्यांना उपदेश दिला होता, तो म्हणजे स्थिर बुद्धीचा, तो म्हणजे स्थिर बुद्धीचा. आणि त्यांनी हे पण सांगितलं की ह्याच्याहून चांगला वर्ड आपण त्यांना अ, देऊ शकत नाही. स्थिर बुद्धी हा एक बेस्ट वर्ड त्यांच्यासाठी आहे. ठीक आहे. आता नेक्स्ट सेशनमध्ये आपण बघणार आहोत ती महाराणी ताराबाई. बघा आता त- आता आपण बघू शकतो नाही, अ, आता आपण बघू की राजाराम जे महाराज आहेत त्यांचे ते मृत्यू झाले होते, राईट? त्यांचे ते मृत्यू झाले होते. आता त्याच्यानंतर त्याच्यानंतर अ, कोण अ, अ, कोण कोण आलं होतं गद्दीवरती? तर महाराणी ताराबाई. तर महाराणी ताराबाई जे त्यांची वाईफ होती ही तिथे गद्दीवरती आली होती. आता त्यांनी कशा प्रकारे आपल्या स्वराज्याचे स्थापना अ, स्वराज्याला वे अ, वेखून ठेवलं किंवा कशा प्रकारे स्वराज्याला त्यांनी रक्षण दिलं किंवा त्यांनी कशा प्रकारे फाईट दिली हे सुद्धा आपण बघणार आहोत. ठीक आहे. So this is the thing. हे सगळं आपण कुठे बघणार आहोत? नेक्स्ट सेशनमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. I hope तुम्हाला काही कळत आहेत. I mean I hope तुम्हाला जे लेसन्स आहेत ते समजतात. ते कोणाला काही डाऊट असेल तर you guys can ask, तुम्ही विचारू शकता. You guys can ask, तुम्ही विचारू शकता. ठीक.